नमस्कार, मी प्रणाली मोरे. sukh kalale या मालिकेच्या सेटवर आपण आलेलो आहोत. कलर्स वाहिनीवर ही मा- वाहि अ, मालिका सुरू आहे आणि अर्थात खूप वेगवेगळे ट्र- काय म्हणतात वळणं मालिकेत येत असतात. आता एक नवं वळण sukh kalale मालिकेत येत आहे आणि या नव्या वळणावर आपल्या सगळ्यांना भेटत आहे आशय कुलकर्णी. आणि आशय, मी जसं तुझ्या मालिका आणि काही सिनेमे पाहिले तर तू वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका केल्यास, तू एका पठडीत अडकून नाही पडलायस करिअरच्या सुरुवातीपासूनच. अ, तर त्याविषयी मला एक आव- अ, सांगशील की कारण कसं असतं, आपल्याला एका मालिकेत आपण फिट बसतोय, तुझा विलन लोकांना आवडला मालिकेतला की तू तुला त्या ऑफर होतात, आपण तेच करायला लागतो. पण त्यानंतर कट्टू तू हिरो म्हणून समोर आलास आणि त्या पद्धतीने तू वेगवेगळ्या पद्धतीनं भूमिका केल्यास. तर मला सांगशील आधी त्या मालिकेतल्या तुझ्या त्या वेगवेगळ्या भूमिकांविषयी आणि आत्ताच्या या सुख कलेच्या नव्या मालिकेत नवं वळण येते त्याविषयी तुला ऐकायला आवडेल.
अ, सर्वप्रथम thank you so much for having me here. आणि अ, सा- प्रवास तर खरं तर फार गंमतशीर आहे. तू मला प्रश्न विचारलास आत्ता की अम, वेगवेगळ्या भूमिका तुझ्या वाट्याला कायम आल्यात आणि आता तू त्यातून आता परत ही भूमिका आली आहे. तर गंमत म्हणजे मला पहिली मालिका मी कलर्स मराठीवर केली होती माझ्या आयुष्यातली. अ, किती सांगायचं आहे मला <laughs> अशा नावाची मालिका होती आणि अ, ती म्हणजे पहिली डेली सोप किंवा पहिली सिरियल माझी आणि ती कलर्सवरच होती. तर तिथून प्रवास चालू झाला. त्याच्यामध्ये मी ओम नावाचा कॅरेक्टर करायचो जो पॉझिटिव्ह हिरो होता. ती झाल्यानंतर मग अ, मी अ, एक छोटीशी भूमिका अजून एका वेगळ्या मालिकेत करायला लागलो. मग मी माझा होशील ना केलं, ज्याच्यामध्ये मी निगेटिव्ह केलं. त्यानंतर मग अ, पाहिलं ना मी तुला लगेच पॉझिटिव्ह केलं. मग आता परत मुरांबामध्ये परत निगेटिव्ह केलं आणि आता परत पॉझिटिव्ह भूमिकेत इथे येतोय. अ, तर अ, हा प्रवास फार गंमतशीर अशा अर्थी आहे की मला जरी अ, भूमिका निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह असली तरी पण त्याचे कंगोरे आणि त्याची अ, त्या प्रत्येक कॅरेक्टरच्या अ, त्यांचे अ, स्वभाव, त्या गोष्टी वेगवेगळ्या होत्या प्रत्येक वेळेस आणि ते टेक्स्चर अचीव करणं खूप अ, अ, गंमत होते माझ्या प्रवासात किंवा ते अचीव करण्यात किंवा ते शोधण्यात. तर पॉझिटिव्ह कॅरेक्टर म्हणजे आपण सगळंच पॉझिटिव्ह असं नाही, पण प्रत्येक जरी माणूस पॉझिटिव्ह असला तरी तो माणूस म्हणून वेगळा असतो आणि मग ते वेगळेपण शोधण्यात जी मजा यायची ती मला येऊ लागली. आणि फॉर्च्युनेटली प्रत्येक सिरियलच्या आमचे प्रोड्युसर्स असतील किंवा चॅनलचे जे ई पीज किंवा चॅनल हेड असतील त्यांना असं वाटलं की मी ह्या भूमिकेत पण फिट होऊ शकतो आणि thanks to all of them की जे मला कायम वेगवेगळ्या भूमिकेत पाहू इच्छितात, त्यांना वाटतं मी या भूमिका निभावू शकेन. आणि ऑफकोर्स आपला प्रेक्षक वर्ग, त्यांच्याशिवाय काहीच साध्य होत नाही. त्यांनाही पण या वेगवेगळ्या भूमिकांमध्ये मला पाहायला आवडतं आणि त्याच्यामुळे मला वाटतं हा प्रवास मी खूप आत्मविश्वासाने करू शकतोय.
निश्चित. कलर्स आता नव्यानं का टाकते मा- वाहिनी आणि वेगवेगळ्या मालिका आणते, मोठमोठे चेहरे आ- आणत आहे आणि अशा वेळेला आपण त्या वाहिनीचा भाग होणं आणि अशा वाहिनीचा की जिथे स्पृहासारखी अभिनेत्री आहे जिच्यासोबत आपण आता काम करणार आहोत किंवा इतरही कलाकार आहेत. सो असं असतं ना, तेव्हा ते प्रोजेक्ट साईन कर करताना किंवा ते साईन करताना आपण विचार करत नाही. तू sukh kalale या मालिकेचा भाग होण्यासाठी किती वेळ विचार केला जेव्हा विचारलं गेलं तेव्हा, आणि काय हे केलं?
खरं तर आता गंमत आहे, कारण की अ, स्पृहा मला म्हणजे माझ्या आवडीची नटी आहे किंवा सागर सिरियल सिरियलमध्ये होता. सो तोही मग खूप आवडीचा अभिनेता आहे माझ्या. आणि मला पहिली एक्साइटमेंट ही होती की अरे वा, या दोघांबरोबर काम करायला मिळणार, कारण की मी याआधी सागर आणि स्पृहा दोघांबरोबर कधी काम केलं नव्हतं. आणि कलाकार म्हणून आपल्याला पाहिजेच असतं की एक अरे यार, हे असे कलाकारांबरोबर जरा गंमत करता येईल, कारण आपल्या आवडीच्या कलाकारांबरोबर काम करायला खरंच नशीब लागतं. आणि मला वाटतंय थोडा नशीबवान आहे मी या बाबतीत की कायम माझ्या आवडीच्या नटांबरोबर की ज्यांना किंवा मी इच्छा व्यक्त करतो की मला यांच्याबरोबर काम करायचं आहे आणि फॉर्च्युनेटली ते माझ्या वाट्याला येतं आहे. आणि अ, प्रश्नच नव्हता खरं तर नाही म्हणण्याचा, कारण की अ, खूप छान अ, मला या मालिकेचा सेटअप वाटतो की अ, मध्यमवर्गीय घरातली गोष्ट आहे आणि मी मध्यमवर्गीय फॅमिलीमधून आल्यामुळे माझ्या आईबाबांना किंवा त्यांच्या माझा नॉस्टॅल्जिया हा ह्या मालिकेतल्या काही मुवमेंट्स आहेत. तर मग मला वाटलं की यार ही का करू नये, असा म्हणजे काहीच नव्हतं मला न म्हणण्यासारखं. सो मी डायरेक्टली म्हटलं yes and I am doing it.
पण आता असं असतं ना की मिथिला आणि माधव हे कपल लोकांमध्ये आता अ, स- ओळखीचं झालेलं आहे, त्यांच्याशी लोक कनेक्ट झालेले आहेत आणि अचानक माधवचं सिरियलमधनं म्हणजे मालिकेतनं बाहेर पडणं अ, किंवा न दिसणं माधवचं आणि त्या जागी आता कोणीतरी येणं नवीन. अ, पण अर्थात तू अ, काय म्हणतात मालिकांमध्ये तितकाच रमलेला आहेस, त्यामुळे अर्थात प्रेक्षकांना ती सवय आहे की अ, नाही हा आपलाच जवळचा कोणीतरी आलाय आपल्याला भेटायला. तर तू किती या सगळ्याकडे तू कशा पद्धतीनं पाहतोस? कारण एका कॅरेक्टरच्या जाण्यानंतर तू आलायस, त्यामुळे कदाचित अनेक प्रश्न आहेत. आता हा कोण असणार, आता याचं अजून ते उलगडणार नाही, उलगडलेलं नाहीये, हळूहळू उलगडेल आणि आता हां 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 सो त्याविषयी अ, जी काही तुझी भूमिका असेल, जो काही तुझा रोल असेल या भूमिकेच्या माध्यमातून जो पुढे अजून अ, वेगवेगळी वळणं घेत जाईल, सो ह्या सगळ्याकडे तू कशा दृष्टीने पाहतोस?
बरोबर. नाही आहे आणि मी अजून सांगितलेलं नाही आहे की मी काय करतो एक्झॅक्टली, त्यामुळे. हां. बरोबर.
कारण लोक कसं आपल्याला एक्सेप्ट करतील किंवा कसं पाहतील, आता माधवच्या जागी मी आहे का, हे लोकांच्या मनात हा प्रश्न ऑफकोर्स आहे.
बरोबर. हं. नाही, खूप चांगला प्रश्न आहे हा. कारण ना अ, मालिका ही घराघरात पोचते आणि घराघरात ते कॅरेक्टर त्या सगळ्यांना आपलं वाटायला लागलेलं असतं आणि अशातून अशामध्ये जेव्हा ते कॅरेक्टर नाहीसं होतं किंवा दिसेनासं होतं तेव्हा प्रेक्षकांना किंवा ते एक घरचं झालेलं असतं ना, एकदम घरचे संबंध निर्माण होतात, जसं काही आपल्याच कुटुंबातला तो आहे असं वाटायला लागलेलं असतं. आणि त्यात त्याचं नसणं हे खरं तर अ, आपल्या खऱ्या आयुष्यातून आपला एखादा माणूस जाण्यासारखंच असतं असं मला वाटतं कायम, कारण प्रेक्षक तितका अटॅच होतो. पण ऑफकोर्स जसं खऱ्या आयुष्यात पण नवीन माणसं येतात आणि आपला एक नवीन प्रवास चालू होतो, तर मला वाटतं की ह्या मालिकेत मी येऊन तो नवीन प्रवास नवीन वळणावर घेऊन जाणार आहे. आणि I hope I hope आत्तापर्यंत जसं प्रेम सगळ्या प्रेक्षकांनी मला आत्तापर्यंत प्रत्येक भूमिकांना दिलं आहे, ते ह्या भूमिकेला पण देतील. आणि अर्थात हा माझा नवीन अवतार, मी अवतार अ, मुद्दाम शब्द वापरलाय, तुम्हाला कळेल मालिका पाहायला लागल्यावर का ते. तर माझा हा नवीन अवतार तुम्हाला आवडतोय का ते तुम्ही सांगा आणि I hope आवडेलच.
निश्चित. मगाशी तू एक असं म्हणालास की अ, खलनायक स- आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह भूमिकांविषयी तू म्हणालास, पण खलनायक साकारल्यावर आपण बरंच म्हणजे जवळजवळ आठ नऊ तास बारा तास तुम्ही काम करत असता, टोटल त्या निगेटिव्ह भूमिकेत असता, म्हणजे ते निगेटिव्ह विचार तुमच्या भोवती असतात. मला एक सांगशील की निगेटिव्ह खलनायक साकारताना तुला त्याचा किती त्रास होतो? कारण कट्टू त्या भूमिकेत आपण बारा तास वाईटच विचार करतो, कारण तसंच ती शेड असते भूमिकेला, तर त्याचा तुला किती त्रास होतो आणि पॉझिटिव्ह भूमिका जेव्हा तू करतोस त्याचा किती फायदा होतो तुला?
निगेटिव्ह भूमिकांचा खरं तर त्रास होत नाही फ्रँकली, कारण की ना अम, मी स्वतः माणूस म्हणून तो नाही आहे, पण एखादा माणूस असा नसू शकतो का, तर हो, तो असा करू शकतो किंवा तो असू शकतो. त्या बिलीफवर, त्या कन्व्हिक्शनवर आम्ही काम करत असतो. सो ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचत असतं because आम्ही कन्व्हिक्शननेच करतो. अर्थात असा एखादा माणूस असावा कुठेतरी आयुष्यात की जो अशा पद्धतीने वागवतोय लोकांना. पण दोनशे टक्के मला त्या भूमिकांचा म्हणजे निगेटिव्ह भूमिकांचा त्रास नक्की होत नाही. पण येस, एक खूप चांगली गोष्ट होते ती म्हणजे अशी की आपण हे जे फिक्शनल करत असतो ना, ते आपण आपल्या आयुष्यात कधीच करायचं नाही आहे ह्याची एक जाण सतत होत असते आणि मला वाटतं ती मी माझ्याबरोबर ठेवतोच. आणि अर्थात पॉझिटिव्ह भूमिकांमधून पण असंच होतं की त्यातल्या काही गोष्टी ज्या आपल्यामध्ये नसतात किंवा ते करता करता म्हणतो की अरे हे किती छान आहे या कॅरेक्टरचं ना, किंवा अरे हा किती छान ह्या पद्धतीने व्यक्त झाला आणि हे जर मी खऱ्या आयुष्यात कधी व्यक्त होऊ शकलो असं कोणाबरोबर तरी आणि कोणीतरी मला असं समजून घेऊ शकलं तर किती छान, असं एखादा आपण एक एलिमेंट किंवा काहीतरी मुवमेंट मार्क करून ठेवतो आणि I try to apply. आणि ती खूप मला वाटतंय अ, नकळतपणे अप्लाय होते बऱ्याचदा. मला वाटतं की चांगल्या गोष्टी पण ॲब्सॉर्ब करता आल्या पाहिजेत, पण अ, नट नटाचं कामच ते असतं की ॲब्सॉर्ब करणं, ऑब्झर्व करणं आणि ते त्याने इम्प्लिमेंट केलं पाहिजे.
निश्चित. आत्ता मालि अ, तुझी भूमिका येते मालिकेमध्ये, नव्याने सुरू होते आणि त्या पण तसं असतं ना, आपण एखाद्या सिरियलमध्ये एखाद्या मालिकेचा भाग होतोय, त्याच्या आधीही बाबा मालिका कशी सुरू आहे अ, ते पाहणं बऱ्याचदा तुमच्या कामाच्या व्यस्त अ, ह्याच्यामुळे शेड्यूलमुळे होत नाही. पण sukh kalale जेव्हा सुरू झाली, जे बज सुरू होतं sukh kalale, कारण कलर्सवर नव्यानं सगळं सुरू होत होतं अम, केदार शिंदेंनी सगळ्या हातात सूत्र घेतल्यानंतर, त्यामुळे ती बस तुझ्यापर्यंत किती आलेली आहे आणि तुला किती इंटरेस्ट होता पुन्हा कलर्ससोबत काम करण्याचा, sukh kalale किती पाहिलंयस आणि अ, काय काय त्याच्यातलं आवडलंय तुला बेसिकली इथे सुरू हे काम सुरू करण्याआधी?
बरोबर बरोबर. हम्म, हा खरं तर ट्रिकी प्रश्न आहे आता. मी I am going to be honest, मधले ऑलमोस्ट अडीच वर्ष वगैरे मी सिरियल करत नव्हतो, त्यामुळे सिरियल विश्वातच काय चाललं याची मला कल्पना होती. म्हणजे कसं की आपण इंस्टाग्राम पेजवर आता कलर्स मराठीचं पेज मी फॉलो करत असेल किंवा अ, इतर अजून चॅनल्स आहेत, त्या सगळ्यांचे पेज आपण फॉलो करत असतो because आपण त्यांच्या प्रत्येक चॅनलवर काम केलेलं असतं आणि ते करताना एक अपडेट आपल्याला येत असतात की ही नवीन मालिका येते, हे नवीन होतंय, हे नवीन होतंय. आता केदार सरांनी अ, कलर्स मराठी सूत्र हातात घेतलेली आहेत किंवा ह्या चॅनलच्या ह्या माणसं आपल्या ओळखीच्या माणसांनी सूत्र हातात घेतलेली आहेत आणि हे सगळं आपण ऐकत असतो. पण समहाऊ त्यात काम करत नसल्यामुळे त्या मीडियममध्ये, म्हणजे असं नाही की काम आता सिनेमा आणि वेबसिरीज चालू असल्यामुळे जमत नव्हतं ते, पण मग आपण जिकडून सुरुवात केली तिकडं परत जायला माणूस कधी घाबरतच नाही, कारण आपलंच घर असताना ते आपल्याच घरी जायला माणूस कधी दुसरा विचार करत नाही. तर माझ्याकरता माझं सिरियल किंवा जिथून मी चालू केलं आहे ते माझं घर आहे खरं तर. जिथून मी सुरुवात केली, जिथून मला नाव मिळालं, जिथून मला प्रसिद्धी मिळाली, जिथून मला प्रेम मिळालं आणि मला वाटतं की ते मी कधीच गमावू नाही शकत, नो मॅटर what. त्यामुळे मी परत हक्काने त्या स्पेसमध्ये जाऊ शकतो आणि मला खात्री आहे की म्हणजे प्रेक्षकांनीच ही खात्री दिली की आम्ही तुला ॲक्सेप्ट करतोय आणि मला वाटतं की ती खूप जमेची बाजू आहे. त्यामुळे माहीत नसलं तरी माहिती होतं असं खरं तर होतं. आणि I am glad की केदार सरांबरोबर मला खरं तर सिनेमात काम करायचं होतं, पण आज ते कलर्सचे हेड आहेत आणि किंवा कलर्स मराठीची सगळी सूत्र त्यांच्या हातात आहेत, पण त्यांच्या हाताखालीच एका वेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करता येते ही खूप जमेची बाजू आहे. I hope Kedar sir तुम्ही हे काम पाहत असाल आणि तुम्ही पाहत असणारच I am sure. पण मग त्यातून आपण सिनेमाचा प्रवास परत कधीतरी करूच.
बरं, sukh kalale मोमेंट तुझ्यासाठी कोणती आहे? कारण मालिकेचं नाव sukh kalale आहे, जिचा तू आता भाग आहेस. तर तुझ्यासाठी तुझ्या आयुष्यातली sukh kalale मोमेंट मला आता इथे आ- ऐकायला आवडेल.
अरे यार, अशा खरं तर अनेक आहेत sukh kalale मोमेंट्स.
सांगण्यासारखी पटकन.
पटकन सांगायचे म्हणजे आपण सगळेच सिनेमात सिरियलमध्ये कामं करत असतो वगैरे वगैरे, सगळ्यांचंच हां सुख
पहिला पहिला ब्रेक, पहिलं प्रेम, बायको, लग्न.
अनेक म्हणलं ना, अशा अनेक आहेत. पण ना काय असतं, आपण खूप काम करत असताना ना आपल्या घरच्यांना असं काय फार वाटत नसतं की आपण काही बरं करतोय. खरं तर <laughs> तुम्ही कितीही काम करा त्यांना असं की हां ठीक आहे करतोय, हां ठीक आहे करतोय वगैरे, सवय झालेली असते वगैरे.
सवय झाली असेल.
पण मला असं वाटतं की माझे बाबा प्रकाशक आहेत आणि लहानपणापासून आमच्याकडे पुस्तकं आणि या सगळ्याच्या खूप म्हणजे वाचन आणि ही सगळी जरा आमच्या घरात परंपराच आहे. आणि ना बाबा प्रकाशक असल्यामुळे ना लहानपणी जेव्हा प्रकाशन सोहळे व्हायचे तेव्हा बाबांचा फोटो ना पेपरमध्ये यायचा आणि पेपरमध्ये की त्यांना फार आनंद व्हायचा की अरे आपला फोटो आला, कारण की सगळ्यांबरोबर ते असं पुस्तक घेऊन सगळ्यांचा फोटो आणि मला अरे बाबांचा फोटो आला वगैरे असं सगळं व्हायचं. आणि हां असं की हां म्हणजे तेव्हा असं अरे पेपरमध्ये, म्हणजे तेव्हा असं एक लहानपणी असा एक समज होता की पेपरमध्ये फोटो आला म्हणजे माणूस मोठा आहे, म्हणजे भारी काहीतरी केलं वगैरे, असं एक लहानपणी समज होता.
तुझी कॉलर जरा टाईट शाळेमध्ये वगैरे.
मग काही कालांतराने मी सिरियल करायला लागलो आणि असं झालं. आणि आता तुम्ही जसं इंटरव्ह्यू घेताय तसंच कोणीतरी एक इंटरव्ह्यू घेतला असेल आणि पेपरला असं एक हाफ पेज वगैरे फोटो आला माझा असा मागे आणि असं एकदम मोठा वगैरे. आणि असं मी एक बाबांना म्हणलं बाबा पेपर, आणि मग बाबांनी तो फोटो जेव्हा सगळ्या ग्रुप्सवर की आशयचा असा असा इंटरव्ह्यू अशाच्या पेपरला आला आहे सगळ्यांनी वाचावा, तेव्हा ॲक्च्युली sukh kalale एक मुवमेंट असते, ती एक असते की तो नॉस्टॅल्जिया आहे की माझे वडील आज तो माझा फोटो आनंदाने शेअर करतात ग्रुप ग्रुपमध्ये प्रत्येक ठिकाणी. So I think it's a very पर्सनल पण sukh kalale मोमेंट आहे असं मला वाटतं.
निश्चित. स्पृहाबरोबर तू आता काम करतोयस, तू म्हणाला स्पृहा माझी आवडती अभिनेत्री आहे, पण स्पृहाच्या आवडणाऱ्या कोणत्या गोष्टी, आता सेटवरही तुम्ही वेळ घालवत असाल, माणूस म्हणून म्हण आणि अभिनेत्री म्हणून, दोन्ही ह्याच्याने सांग.
हो. खरं तर दोनच दिवस झालेत <laughs> तिला मी भेटून, त्यामुळे असं मला सांगता नाही येणार फ्रँकली की तिचं
पण दुरून एखादं ऑब्झर्वेशन असतं ना, भेटलो नाहीये पण ऑब्झर्वेशन.
एक फार छान गोष्ट आहे त्याच्यामध्ये, तिला मी आजच म्हणायला वाटतं की ना ती असं बोलताना ना बऱ्याचदा असं खूप हसून बोलते. म्हणजे मी खूप मॅटर ऑफ फॅक्ट बोलतो बऱ्याचदा. म्हणजे मी असं असतं की ऐक ना, आपल्याला हे असं असं करायचं आहे आणि मग तू ते कर आणि मग आपण झालं की आपण दोघं जाऊयात. म्हणजे हे प्रेमळ नाही अशातला भाग नाही, पण हे मॅटर ऑफ फॅक्ट आहे की ओके मला हे हे करायचं आहे.
हां, पण
स्पृहा असं नाही बोलत.
हां.
स्पृहा असं म्हणते, ऐक ना, हे आपण हे करूयात का, आणि मग एक काम करू, ते झालं ना की आपण मग पुढे जाऊन हे करूयात. म्हणजे समोरच्याला ती स्कोपच देत नाही नाही म्हणण्याचा, असं मला त्यातून एक <laughs> जाणवलं. म्हणलं हे फार छान आहे म्हणलं तुझं, हे मी लक्षात ठेवणार आहे म्हणलं की असं छान हसून मस्त छान. पण म्हणलं मी नाही असं बोलू शकत, पण हे खूप छान आहे. That is the observation I have done आत्ता आल्यापासून इथे. आणि तिने एका वेबसिरीजमध्ये काम केलं होतं खूप वर्षांपूर्वी आणि तेव्हा तिथे मी त्या वेबसिरीजचा ई पी म्हणून काम करत होतो आणि तेव्हा मी स्पृहाला पिकअप करायला जायचो, आणायला जायचो. तेव्हा आमची एक जस्ट पुसटशी एक ओळख झाली होती, पण ती खूप जुनी आठवण आहे. मग त्यानंतर फायनली आता आम्ही एकत्र काम करतो, असा एक वेगळा आनंद इतक्या वर्षांनी, कारण त्याला ऑलमोस्ट एक सात वर्ष वगैरे झाली त्या गोष्टीला. तर पण मग आता तिने आजच मला सांगितलं की आपली मैत्री होऊ शकते खरं तर, असं तिने मला हसूनच सांगितलं, त्यामुळे नाही म्हणण्याचा स्कोपच नाही.
नाही. आणि आता एक शेवटचा प्रश्न असा की आत्ता तू जसं आपण पहिल्या सुरुवातीला म्हणालो, तू जसं सांगितलंस की मी नायक साकारला, मग खलनायक, मग पुन्हा नायक, मग पुन्हा खलनायक, असं व्हर्सटाईल असणं अर्थातच अ, चांगलं, कारण तुमच्याकडे सगळ्या भूमिका येतात त्याच्यामुळे. पण आशयला जर म्हटलं, आशयला जर अभिनेता म्हणून अर्थात तुम्हाला व्हर्सटाईल असावं लागतं, पण तरीसुद्धा अ, खलनायक अधिक अ, तुझा लोकांना आवडलेला आहे, म्हणजे तुला आलेल्या प्रतिक्रियांमधनं सांग की नायक तुझा केलेला लोकांना अधिक आवडला, तुला ज्यातनं चांगल्या प्रतिक्रिया कशाविषयी आल्या?
नाही, खरं सांगायचं तर खलनायकामुळे ना थोडं प्रसिद्ध झालो मी.
हम्म.
म्हणजे म्हणजे लोकांचं प्रेम आणि त्यांना तो आवडला, हां, लक्षात राहिलं लोकांच्या मी की ह्याच्या आधी मी नाही आहे खरं तर, खरंच खलनायक नाही आहे मी, आणि मला मी एरवी नाही असा वागत खरंच.
मला वाटतं लक्षात राहिलं.
म्हणजे आता मी खूप
पण आता इथे नको बोलूस, कारण जर कोणी डिरेक्टर वगैरे पाहत असतील तर अर्थात, अ, ते म्हणाला काय मग विचार करते का गुणी आहे.
किती चांगला आहे, गुणी आहे, हो, पण खरंच आहे.
पण एखादी जर चांगली दमदार भूमिका असेल खलनायकाची तर
मला आवडेल ना, आवडेल ना. मला खलनायक प्रचंड आवडतो खरं तर करायला. कारण काय होतं बऱ्याचदा ना हिरो किंवा एक पॉझिटिव्ह रोल जेव्हा असतो ना, तेव्हा ना काही गोष्टी एका ठराविक साच्यामध्ये यायला लागतात. ते कोणी ठरवून नाही करत की अरे चांगला आहे म्हणल्यावर तो चांगलाच वागेल असं करेल. पण ना काय होतं कधी कधी ह्याच्यामध्ये ना की अरे आत्ता मला नाही वाटत आहे चांगला वागा असं, असं होतं ना माणूस म्हणून की अरे खऱ्या आयुष्यात अरे एवढं चांगलं नसतं रे कोणी, you know. मग ते कुठेतरी कन्व्हिक्शनचा मला वाटतं इश्यू व्हायला लागतो. आणि हिरोच्या भूमिकेसाठी म्हणतोय, पॉझिटिव्ह रोलसाठी, जे मला ना कधी कधी पटायचं नाही. मला वाटतं की अरे यार मला राग कसा नाही येते यार, किंवा मला मला आत्ता नाही वाटत आहे हे सगळं छान असं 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 बोलावं नाही वाटत, मला नाही करावं असं वाटत. पण ते एक्झॅक्टली खलनायकाच्या भूमिकेला ते कुठलं रिस्ट्रिक्शन नसतं. I mean he is out everywhere, म्हणजे तो काहीही करू शकतो, काहीही बोलू शकतो, कुठलीही मुवमेंट करू शकतो. आणि ते जे फ्रीडम आहे ना ते मला आवडतं आणि मी ते जास्त एन्जॉय करतो असं मला वाटतं. म्हणून मला पॉझिटिव्ह रोल करायचे नाही आहेत असं अजिबातच नाही आहे, पण मला पॉझिटिव्ह रोल पण तितकेच आवडतात, कारण की त्याचे त्याचे एक वेगळे पर्क्स आहेत. तर पण I personally enjoy villains, कारण गंमत आहे ती अगेन फ्रीडम. आणि लोकांचं प्रेम मला त्याच्यामुळे मिळालं, त्यामुळे त्याचा एक स्पे म्हणजे खलनायकाचा एक स्पेशल कॉर्नर तयार झाला आहे आता.
निश्चित, निश्चित. आणि मला अ, स्वतःला आता आम्हाला खरं तर सुख कळलेमध्ये आशयची नेमकी कशा पद्धतीची भूमिका असणार आहे, तो काय करणार आहे या याविषयी सगळ्यांनाच आता एक कोडं आहे, पण ते कोडं हळूहळू उलगडत जाणार आहे आशय तुझ्या त्या भूमिकेच्या माध्यमातून. अर्थात ही भूमिकाही तुझी आम्ही एन्जॉय करू.
Thank you.
आणि जसं तो म्हणाला तसं की लवकरच तो खलनायक म्हणूनही त्याला एक ऑफर होईल भूमिका आणि तो आपल्याला दिसेल त्या नव्या भूमिकेत, तर त्यासाठी तुला शुभेच्छा आणि आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Yes, thank you so much, thank you, thank you so much, thank you so much, thank you so much and lovely having me here. Thank you so much. तुम्ही प्लीज सगळ्यांनी हा भाग पहा, हा भाग पहाच. शिवाय आमची कलर्स मराठीवरचा sukh kalale हा शो रात्री नऊ वाजता लागतो, तो प्लीज नक्की पहा. आणि मी या नवीन भूमिकेत येतो आहे आणि समहाऊ यावेळेस मला शंभर नाही दोनशे टक्के खात्री की माझी ही भूमिका तुम्हा सगळ्यांना खूप आवडणार आहे आणि तुम्ही तुमचं प्रेम द्यालच. Thank you.
Thank you.